आता आपण चक्रवाढ व्याजाचं उदाहरण सोडवणार आहोत. उदाहरण आहे, राधाने पंधरा हजार रुपये दर साल दर शेकडा बारा दराने तीन वर्षांसाठी सरळ व्याजाने गुंतवले. सुधाने राधा एवढीच रक्कम तेवढ्याच काळासाठी दर साल दर शेकडा दहा दराने चक्रवाढ व्याजाने गुंतवली. मुदत संपल्यावर दोघींपैकी कुणाला आणि किती जास्त व्याज मिळेल? आता उदाहरणामध्ये राधाने जी रक्कम गुंतवली आहे ती सरळ व्याजाने गुंतवली आहे आणि सुधाने जी गुंतवली आहे ती चक्रवाढ व्याजाने गुंतवली आहे. आता आपल्याला माहिती आहे की सरळ व्याजापेक्षा चक्रवाढ व्याजामध्ये जास्त व्याज मिळतं, कारण सरळ व्याजामध्ये आपण फक्त मुद्दलावर व्याज काढतो, तर चक्रवाढ व्याजामध्ये आपण मुद्दलावर आणि व्याजावर अशा दोन्हीवरती व्याज काढतो. त्यामुळे चक्रवाढ व्याजामध्ये जास्त व्याज मिळतं. मग मला नुसतं गणित बघून सांगता येईल का की सुधाचं चक्रवाढ व्याज आहे म्हणजे तिला जास्त व्याज मिळेल? तर इथे तसं नाही सांगता येणार, कारण इथे गंमत काय आहे की दोन्हीकडे व्याजाचा दर वेगळा आहे. सरळ व्याजाचा जो दर आहे राधासाठी तो बारा आहे आणि जो चक्रवाढ व्याजाचा सुधाचा दर आहे तो दहा आहे. त्यामुळे मला नुसतं गणित बघून ते सांगता येणार नाही, तर मला प्रत्यक्षात गणित सोडवून ती सगळी आकडेमोड करून बघायला लागेल की कुणाला जास्त व्याज मिळालं. मग आता आपण गणित सोडवायला घेऊया. राधाचं जे आहे ते आहे सरळ व्याज. सरळ व्याजाचं सूत्र आहे मदक भागिले शंभर, म्हणजेच इंग्रजीमध्ये पी गुणिले आर गुणिले टी भागिले शंभर. आणि सुधाचं जे आहे ते चक्रवाढ व्याज आहे. चक्रवाढ व्याजामध्ये व्याजासाठी सूत्र नसतं तर राशीसाठी सूत्र असतं. राशीचं सूत्र आहे ए बरोबर पी कंसामध्ये एक अधिक आर भागिले शंभर आणि कंसाचा एनवा घातांक. आपल्याला माहिती आहे की ए म्हणजे काय, पी म्हणजे काय. पुन्हा एकदा बघूया. ए म्हणजे अमाऊंट म्हणजे रास, पी म्हणजे प्रिन्सिपल म्हणजेच मुद्दल म, आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे द दर, आणि एस आय म्हणजे simple interest म्हणजे सरळ व्याज, सी आय म्हणजे compound interest चक्रवाढ व्याज, टी म्हणजे पिरियड ऑफ टाईम म्हणजेच काळ क, आणि एन म्हणजे नंबर ऑफ इयर्स किंवा पिरियड्स म्हणजेच क मुदत काळ. ठीक आहे, आपण ही सगळी अक्षरं कशासाठी ते थोडंसं पुन्हा एकदा आठवून पाहिलं, थोडीशी उजळणी केली आणि आता आपण पुन्हा गणित सोडवायला घेऊया. गणिताकडे जर नीट पाहिलं तर लक्षात येईल की दोघींनी सारखीच रक्कम गुंतवली आहे, दोन्हीकडे मुद्दल सारखंच आहे. मुद्दल म्हणजे पी म्हणजे पंधरा हजार हे झाले पी.
जे सरळ व्याज आहे त्याचा दर आहे तो बारा आहे, म्हणजे सरळ व्याजाचा दर म्हणून मी तिथे एस आर रेट, पण सरळ व्याजाचा सिम्पल इंटरेस्टचा म्हणून तिथे एस आर लिहिलेला आहे. एस आर म्हणजे रेट हा बारा आहे. आणि चक्रवाढ व्याजाचा जो दर आहे तो आहे दहा, म्हणून मी तिथे रेटचा आर आणि चक्रवाढ व्याजासाठी सी compound interest असं सी आर लिहिलेलं आहे. आणि जो काळ आहे, जी मुदत आहे तो आहे तीन वर्षांचा, दोघींसाठी सारखाच काळ आहे. त्यामुळे टी सरळ व्याजाच्या सूत्रामधला टी आणि चक्रवाढ व्याजाच्या सूत्रामधला एन हा दोन्ही तीन वर्ष आहे. मग आता आपल्याला कळलेलं आहे की कशाची किंमत काय आहे. या सगळ्या किमती आपण या सूत्रांमध्ये घालूया आणि उदाहरण सोडवूया. पहिल्यांदा आपण सरळ व्याज काढायला घेऊ राधासाठी. सूत्रामध्ये किमती घातल्यावर असं दिसेल पंधरा हजार गुणिले बारा गुणिले तीन भागिले शंभर. अंशामधली दोन आणि छेदामधली दोन शून्य गेलेली आहेत. म्हणजेच काय तर म्हणजेच आपण पंधरा हजाराला शंभरनी भागलं आहे आणि त्यामुळे उत्तर एकशे पन्नास येत असतं. म्हणजे आता एकशे पन्नास गुणिले बारा गुणिले तीन यांचा गुणाकार करायचा आहे. आपण बारा त्रिक छत्तीस अशा छत्तीसला पंधरानी गुणू शकतो. तुम्ही छत्तीसला जर पंधरानी गुणून पाहिलं तर उत्तर येतं पाच हजार चारशे. म्हणजेच राधाला सरळ व्याजातून किती रुपये मिळणार आहे तर एस I simple interest सरळ व्याज म्हणून पाच हजार चारशे रुपये मिळणार आहेत. आता आपण हे बाजूला ठेवूया, राधाचं जे आपण व्याज काढलं आहे ते, आणि आता सुधासाठीचं व्याज काढूया. सुधाचं व्याज आहे चक्रवाढ पद्धतीने, म्हणून आपण चक्रवाढ पद्धतीच्या राशीचं सूत्र घेऊन गणित सोडवणार आहोत. सूत्रामध्ये आपण सगळ्या किमती टाकूया. पंधरा हजार कंसामध्ये एक अधिक दहा भागिले शंभर आणि कंसाचा तिसरा घात किंवा घन. आता आपल्याला अधिक कंस सोडवायचा आहे, म्हणजे एक आणि दहा छेद शंभर याची बेरीज करायची. दोन पद्धतीने बेरीज करता येऊ शकते. एक तर एक पूर्णांक दहा छेद शंभर असा पूर्णांकयुक्त अपूर्णांक घ्यायचा आणि शंभर एक शंभर अधिक दहा एकशे दहा छेद शंभर असं उत्तर येईल. दुसरा पर्याय असा आहे की एकाला शंभर छेद शंभर असं लिहायचं आणि मग या दोन अपूर्णांकांची बेरीज करायची, म्हणजे शंभर अधिक दहा बरोबर एकशे दहा छेद शंभर. उत्तर जे एकशे दहा छेद शंभर आलं आहे कंसाचं ते आपण लिहिलं की आपल्याला असं मिळणार आहे पंधरा हजार गुणिले एकशे दहा छेद शंभर याचा घन. एकशे दहा छेद शंभरमध्ये वरचं आणि खालचं एक एक शून्य गेलं आहे, म्हणजेच आपण दोन्हीकडे दहानी भागलं आहे.
म्हणजे आता आपल्याला मिळाले अकरा छेद दहा. आता पंधरा हजार गुणिले अकरा छेद दहा गुणिले अकरा छेद दहा आणि गुणिले अकरा छेद दहा. अकरा छेद दहा हे मी तीन वेळा लिहिले कारण त्याचा घन होता. आता अंशामध्ये वरची तीन शून्य पंधराच्या पुढची गेली आणि छेदामध्ये प्रत्येक दहाच्या पुढचं एक एक शून्य गेलेलं आहे. त्यामुळे आता आपल्याला काय मिळाले, पंधरा गुणिले अकरा आणि नंतरच्या दोन अकरांचा गुणाकार अकरा गुणिले अकरा झाला एकशे एकवीस, म्हणून मी लिहिले पंधरा गुणिले अकरा गुणिले एकशे एकवीस. आता पंधरा गुणिले अकराचा गुणाकार केल्यानंतर जे उत्तर येईल त्या उत्तराला एकशे एकवीसनी गुणायला लागेल. हा गुणाकार मात्र करून बघायला लागेल, हे काही तोंडी होणार नाही. तर तुम्ही वेगळा गुणाकार जर करून पाहिला तर गुणाकाराचं उत्तर येतं एकोणीस हजार नऊशे पासष्ट. हे उत्तर झालं का आपल्या व्याजाचं? नाही आहे, कारण ही रास आहे. म्हणजे आपल्याला व्याज काढायचं असेल तर राशीमधून मुद्दल वजा करायला लागेल. म्हणजे compound interest चक्रवाढ व्याज काढताना ए वजा पी रास वजा मुद्दल म्हणजे एकोणीस हजार नऊशे पासष्ट वजा पंधरा हजार असं केल्यानंतर उत्तर येतं चार हजार नऊशे पासष्ट. हे तुम्हाला तोंडी करता येईल, सोपी आहे वजाबाकी करायला. उत्तर आलेलं आहे चार हजार नऊशे पासष्ट, म्हणजे सुधाला जे व्याज मिळणार आहे ते आहे चार हजार नऊशे पासष्ट रुपये. गणित संपलं का? नाही संपलं. दोन्हीकडे बघून कळतं आहे की राधाला जास्त व्याज मिळणार आहे. कोणाला जास्त व्याज मिळेल तर राधाला जास्त व्याज मिळेल. पण इथे आपलं गणित संपत नाही, कारण त्यांनी असं पण विचारलं की किती जास्त व्याज मिळेल. किती जास्त म्हणजे आपल्याला या दोन्ही व्याजांची वजाबाकी करायला लागेल. पाच हजार चारशेमधून चार हजार नऊशे पासष्ट वजा करायचे. तोंडी वजाबाकी करता येईल. चार हजार नऊशे पासष्टमध्ये पस्तीस मिळवले की पाच हजार होतात आणि वरचे चारशे म्हणजे उत्तर आलं चारशे पस्तीस. पण तोंडी करायला जर अवघड वाटत असेल तर तुम्ही नेहमीसारखी वजाबाकी करू शकता. तर चारशे पस्तीस असं उत्तर आलेलं आहे, म्हणजे राधाला चारशे पस्तीस रुपये जास्त व्याज मिळेल.